नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण झाली. अमृत महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला, परंतु आजही देशातील अनेक गावांना रस्ते नाहीत, शाळा नाहीत, परंतु जिवंतपणे अनंत अडचणी सहन करणाऱ्या दलित समाजाला मृत्यूनंतरही स्मशानभूमी मिळत नसल्यामुळे प्रचंड मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. वालवड येथील दलित वस्तीच्या स्मशानभूमीच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीने आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन तहसीलदार बार्शी आणि गट विकास अधिकारी, पंचायत समिती बार्शी यांना देण्यात आले आहे.
आम्ही स्मशानभूमीची या ठिकाणी मागणी केलेली आहे. पूर्वीसुद्धा गोकुळ कांबळे या बांधवांच्या पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना अंत्यविधीसाठी जागा मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी तहसील या ठिकाणी मृत्यूदेह आणला होता अक्षरशः. त्यानंतर सुद्धा प्रशासनाने दखल घेऊन कुठलीही कार्यवाही केली नाही. स्मशानभूमीसाठी त्यांना जागा दिली नाही बांधवांसाठी. गेले 2-3 वर्ष झाले हे बांधव पाठपुरावा करत आहेत, परंतु हे सरकार असेल, प्रशासन असेल किंवा गावातले गावकारभारी करणारे जातीवादी जो कोणी असतील त्यांना माझा इशारा आहे, 29 जुलैपर्यंत जर तुम्ही या ठिकाणी स्मशानभूमीची योग्य प्रकारे जर तुम्ही दखल घेऊन स्मशानभूमी अस्तित्वात आणली नाही तर बार्शी तालुक्यासह जिल्ह्यातले वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी बार्शी तहसील कार्यालयासमोर उपोषण आणि धरणे आंदोलनाला बसणार आहेत.
निवेदन देताना विविध पदाधिकारी उपस्थित होते. वालवड गावातील दलित समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमीची सुविधा नाही. भूमिहीन दलित बांधवांना अंत्यविधी करण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. 2008 पासून या मागणीसाठी अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आला आहे, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. 29 जुलै 2024 पर्यंत मागणी पूर्ण न केल्यास वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वालवड येथील दलित बांधव आमरण उपोषण करतील. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीचा विचार करून तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे.